राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठे अपडेट. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे दर हे त्या ठिकाणी जाहीर झालेले असून चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे एक रुपये एवढा भाव त्या ठिकाणी मिळत आहे. सोयाबीनची आवक आता घटलेली असून बाजारभावामध्ये तेजी त्या ठिकाणी दिसून येत आहे. चिखलीसोबतच त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, हिंगणा बाजार समिती असेल, मलकापूर असेल, वर्धा असेल, नागपूर बाजार समिती असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, अशा राज्यातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीत काय दर मिळाला.
दहा जून रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे काटोल. आवक झाली बघा एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार सहाशे एक रुपया आणि जास्तीत जास्त दर भेटतो चार हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे गंगाखेड. आवक झाली बघा पंचवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो चार हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा दोनशे शेहेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय अडतीसशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो अमरावती विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे चार हजार पाचशे शहाण्णव क्विंटल. कमीत कमी दर भेटतो चार हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा तीनशे त्र्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतो अडतीसशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला चार हजार आठशे एक रुपया प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे अकोला. आवक झाली बघा एक हजार दोनशे पंधरा क्विंटल. कमीत कमी दर भेटतो चार हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी राजुरा. आवक झाली बघा अडतीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार दोनशे ऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार दोनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. यापुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी मुरुम. आवक झाली बघा फक्त अकरा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार सत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार एकशे एक रुपया प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे लात हिंगोली. आवक झाली बघा एक हजार वीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी अडतीसशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो लातूर विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे नऊ हजार चारशे सत्तेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार अकरा रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.